सांगितलं की मला ही कादंबरी पाहिजे आणि त्याची वारंवार मला फोन यायचे. मी त्यांना काही लोकांना मी पोस्टाने कादंबरी पाठवल्या, काही लोकांच्या घरी जाऊन मी कादंबरी दिल्या. पण मी आज कादंबरी दिली आणि जर उद्या सकाळी मला त्या कादंबरी संदर्भात फोन आला की सर तुमची कादंबरी खूप चांगली आहे, आम्हाला खूप आवडली आणि हे हे पात्र आम्हाला खूप आवडलं, ते ते पात्र आम्हाला खूप-. आता वाचकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. पहिलाच माझा वाचक म्हणजे माझा मित्र सागर कापसे, त्याला मी पहिल्यांदा ही कादंबरी दिली वाचण्यासाठी. मी त्याला स- संध्याकाळी सात वाजता कादंबरी दिली आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता फोन केला की मी एका रात्री ही कादंबरी वाचली, मला खूप छान आवडली आणि त्याची पहिली प्रतिक्रिया ऐकून माझ्या मनाला खूप छान वाटलं. तर त्याच वेळेस मी मला वाटलं की आपली कादंबरी शंभर टक्के वाचकांच्या पसंतीला पडणार. तर असा हा मला वाचकांचा मिळाला भरपूर प्रतिसाद आणि हीच मला एक त्यांच्यापासून मिळालेली खूप मोठी ऊर्जा.
तर बघा, आपण आपल्या लाईफमध्ये पण बघतच असतो की आपले मित्र पहिल्यांदा आपल्याला पुशअप करत असतात आणि पुशअप करणारे मित्र हे खूपच कमी असतात. जसे त्यांचे मित्र सागर सागर कापसे त्यांनी त्यांना पुशअप करून त्यांचा कॉन्फिडन्स वाढले वाढवलेला आहे. अशा पद्धतीने ही कादंबरी वाचकांना अतिशय आवडते. आपण लाईफमध्ये कोणतीही गोष्ट करतो त्यामध्ये फक्त ते वर्कच नसतं, तर आपण ती गोष्ट एक एन्जॉय म्हणून आणि काहीतरी गमती जमती गोष्टी घडतच असतात. तर मला तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचं आहे सर, की ह्या कादंबरी लिहिताना त्यानंतर काही गमती जमतीच्या गोष्टी काही घडलेल्या आहेत का?
हो, ही कादंबरी ज्या वेळेस आम्ही लिहून माझी पूर्ण झाली आणि मी माझे जे काही मित्र असतील, माझे अशोक गायकवाड म्हणून एक मित्र आहेत, आमचे उमाजी देव उमाजी माने म्हणून एक मार्गदर्शक शिक्षक आहेत आणि त्यांच्यापाशी मी ही कादंबरी दिली. त्यांनी मला कादंबरी वाचून एक छान छानशा अशा प्रतिक्रिया दिल्या, त्याबद्दल त्यांनी एक त्यांचं मत व्यक्त केलं. मग ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस कादंबरीचं प्रकाशन करायला ठरवलं आणि ती कार्यक्रम पत्रिका लिहित होतो आणि लिहित असताना आमच्या गावातील एक दोन तीन लोक आले आमच्यापाशी आणि आम्हाला म्हणाले की मी अशोक, माझा मित्र अशोक गायकवाड कादंबरीची म्हणजे पत्रिका लिहित होतो. तर एक जण आम्हाला म्हणलं की तुम्ही काय लिहिताय, काय कोणाचं गावात बारसं बिरसं आहे काय, त्याची कार्यक्रम पत्रिका आहे काय? मग आमचा अशोक गायकवाड म्हणला की हा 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 ही बारशीचीच पत्रिका आहे, बारसं होणार आहे.
अरे बापरे,
म्हणजे हे गमतीदार किस्सा. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस मी आमच्या आपल्या अकलूज पोलीस स्टेशनचे पी आय होते आणि त्यांना मी ही कादंबरीबद्दल सांगितलं की मी मी ही कादंबरी लिहिली आणि मला तुम्हाला ती कादंबरी द्यायची. मी म्हणले ठीक आहे, मला द्या कादंबरी. आणि मग मी ज्यावेळेस ही कादंबरी घेऊन गेलो त्यांच्या हातात दिली तर त्यांनी अशी कादंबरी बघितली आणि ते पाया पडले कादंबरीच्या.
बापरे
आणि मग मी म्हणलं साहेब तुम्ही कादंबरी पाया पडले? हा म्हणलं ही देवासाठीच दिसती, देवाच कुठलं तरी पुस्तक असावं. आणि मला त्या गोष्टीचं एवढं आश्चर्य वाटलं, एकतर हसू येत होतं, पण ते सिनियर पोलीस अधिकारी असल्यामुळे मला काही तिथं असलं म्हणजे त्यांच्यासमोर हसता आलं नाही.
बापरे,
असं म्हणजे एक गमतीदार किस्सा म्हणजे आमच्या कादंबरीच्या प्रकाशनाच्या वेळेस आदरणीय बाळदास समोर भाषण करत होते आणि भाषण करत असताना अचानक त्यांनी मला विचारलं की संभाजीराव तुमचं लग्न झालंय का? मी म्हणलं साहेब अजून लग्न झालं नाही.
मग मग तुम्ही कधी लग्न करणार आहे? आणि लग्नानंतर लग्नाच्या विषयावर दादांनी एवढ्या लोकांना हसवलं, एवढ्या लोकांना हसवलं की लोक पोट दुखेपर्यंत हसू लागले. तर असं हे आमच्या कादंबरीच्या संदर्भात खूप गमतीदार विषय होते.
बापरे,
आणि खरंच म्हणजे एखादी गोष्ट आपण करतो आणि करत असताना अशा काही गोष्टी घडत असतात त्यातून आपण एक आनंद निर्माण होतो.
तेवढा आहे. कुठली पण आपण लाईफ मध्ये गोष्ट करतो ना, तर ती गोष्ट फक्त सिरियसनेस मध्ये आणि आपल्याला काहीतरी करायचंय अशा हेतूने कधीच करायची नसते. तर त्यातून काही गमती जमती आणि त्यामध्ये इंटरेस्ट आपल्याला पण आला पाहिजे आणि हसत हसत आपण सगळे काम केले पाहिजे. ठीक आहे. माझा एक पुढचा क्वेश्चन आहे, तो थोडासा सिरियस आहे बरं का. तर आपण कोणतेही काम करतो तर आपल्याला साथ देणारे या बाजूला असतात, पण टीका करणारे पण असतातच. तर ह्या कादंबरीवर कोणी टीका वगैरे केली का सर?
हा, या कादंबरीवर एक जणांनी म्हणजे माझ्या जवळचीच व्यक्ती होती ते, त्यांनी माझ्यावर एक टीका केली ती म्हणजे तुम्ही हा हा विषय तुम्ही ह्या ह्या पद्धतीने या कादंबरीमध्ये मांडला आणि तो काय मला काय व्यवस्थित वाटला नाही, तर तुम्ही असा विषय मांडायला नको, तुम्ही ते चांगल्या पद्धतीने विषय मांडायला होता. मग मी आपलं मला मी जरा जरा थोडं अपसेट झालो तिथं, पण तरीही मी मी त्याला काही न बोलता त्याला सांगितलं की मी ते ती गोष्ट मी दुरुस्त करतो, म्हणजे दुरुस्त करून नंतर तुला सांगतो. मग नंतर काही दिवसांनी एक एका चांगल्या वाचकाचा मला फोन आला, बाबा मी तुमची कादंबरी मला मी वाचली आणि ती मला खूप छान वाटली आणि मला हा हा विषय त्या कादंबरीला खूप अगदी चांगला वाटला. मग मी ते मी तो फोन घेऊन त्या व्यक्तीपाशी गेलो की मग आणि त्यांना सांगितलं की ह्यांना सांगा तो विषय कसा वाटला, आणि त्या टीकाकारापाशी मी तो फोन दिला तर ते समोरील एक वाचक होते, ते म्हणले हा विषय मला खूप चांगल्या पद्धतीने वाटला आणि तो मला खूप रुचला आणि मग त्याला चेहरा मला बघण्यासारखा वाटला. तर असेही अशा टीकेला मी वाचकाच्या उत्तरातून प्रतिक्रिया दिली.
बापरे. बघा, आपण लाईफ मध्ये कोणतीही गोष्ट करू द्या, टीकाकार हे असतातच. आणि स्वामी विवेकानंद सुद्धा म्हणून गेले की ज्यांच्या लाईफ मध्ये कुठली टीका नाही, ज्यांच्या ज्यांना कोणी विरोध करत नाही, तर ती व्यक्ती असं समजायचं की आपण यशाच्या मार्गाने नाहीच, आपला मार्ग कुठेतरी चुकलेला आहे. त्यामुळे आयुष्यात आपल्या टीकाकार पण असलेच पाहिजे असं मला वाटतं. पण त्या टीकाकारांना आपण उत्तर दिलं पाहिजे एवढी धमक आपल्याला असली पाहिजे. तसेच सरांनी त्या टीकेकाराला त्यांचं उत्तर दिलेलं आहे. सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे, तर आता सध्याला लेखकांचं काय अस्तित्व काय आहे तुम्ही सांगू शकताय का?
आपण म्हणतो की बाबा आपल्या समाजामध्ये व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, इंस्टाग्राम आलं, विविध सोशल मीडिया साईट्स आल्या, लोक वाचका वाचनाकडे दुरावली. पण मला आतापर्यंत ज्या गोष्टी जाणवल्या त्याच्यावर मी सांगतो की अजूनही लेखकाचं स्थान समाजामध्ये अबाधित आहे. अजूनही एक असा वाचक वर्ग आहे जो लेखकांना एक प्रोत्साहन देतो.
हे वावटळ पुस्तक एक अतिशय सुंदर पुस्तक.
त्याबद्दल तुम्ही आपले जे प्रेक्षक वर्ग सर्वजण ऐकतायत त्यांना तुम्ही कोणता संदेश देऊ इच्छिता?
माझं असं म्हणणं आहे की मी आज ही वावटळी कादंबरी लिहिली, माझी पहिलीच कादंबरी आहे आणि वाचक म्हणून मला खूप मोठा भरभरून प्रतिसाद मिळाला. काही जणांनी माझी पुस्तक विकत घेतली विकत घेतली तर काही जणांना मी भेट म्हणून दिली, पण प्रत्येकाने मला एक मान सन्मान दिला, त्या पुस्तकाची प्रतिक्रिया दिल्या, काही अभिप्राय दिला, काही जणांनी त्या त्याचं समीक्षण केलं. आणि अशा पद्धतीनं मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्ही वाचा. वाचनामुळे माणूस ज्ञानी होतो आणि ज्ञानी माणूस हा जगात कुठेही अडू शकत नाही. तर तुम्हाला वाचनाची गरज आहे. आज ते आज आपण हे सोशल मीडियाच्या जगात वावरतोय, आपल्याला आपलं वाचनाकडे दुर्लक्ष जरी होत असलं तर वाचन ही काळाची गरज आहे. हे जे युग आहे हे हे अत्यंत ज्ञानी युग म्हणायचं. ज्ञानाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार होतोय, जागतिकरणाचा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रसार होतोय, पण पुस्तकांना कोणीही डावलू शकत नाही. पुस्तकांचं लिखाण होणार, साहित्यिक जन्माने येणार, साहित्य आपल्या लेखनाच्या माध्यमातून समाजामध्ये नेहमी संदेश देणार, ही ही जी म्हणजे प्रक्रिया आहे ही नेहमी चालतच राहणार. तर प्रेक्षकांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही वाचा, काही असू द्या, कुठल्याही पुस्तक वाचू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असू द्या, संभाजी महाराजांचे चरित्र असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र असू द्या, त्यांची काही पुस्तकं असू द्या, नंतर अण्णाभाऊ साठेची काही पुस्तकं असू द्या, नंतर आपले विश्वास पाटलांची तर खूप चांगली पुस्तकं आहेत, ते हा हा त्याची पुस्तक वाचा.
नांगरे पाटील साहेब.
नंतर आमचे ज्ञानेश्वर जाधवर सर यांची चांगली पुस्तक आहेत, ते पुस्तक वाचा. नंतर आमचे न्यू इरा पब्लिकेशनचे शरद तांदळे आहेत, त्यांची पुस्तक वाचा. त्यांचे रावण खूप चांगला आहे, आंतरिक पुनर् खूप चांगला आहे आणि ते न्यू इरा पब्लिकेशन मार्फत खूप चांगल्या पुस्तकाची तिथे निर्मित होते. नंतर आमचे समीक्षा पब्लिकेशनचे प्रवीण भाकरे असतील, ते खूप चांगल्या पुस्तकाची निर्मिती करतात, त्यांची पुस्तक वाचा, त्यांच्या संपर्कात राहा. आणि अशाने आपण एक एक आनंद तरी घेतो त्या पुस्तकाच्या माध्यमातून, पण एक ज्ञानात वाढ वाढ होऊ शकते आपल्या आणि एक आपल्यामध्ये एक सत्सद्विवेकबुद्धीचा विकास होतो. त्यामुळे मी प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही वाचा, वाचाल तर वाचाल.
हो हो हो, तेवढं आहे. वाचाल वाचाल तर वाचाल. सर्वांना फळ्यावर सुविचार आठवला असेल. प्रेक्षकांना आणि मला सुद्धा एका गोष्टीची उत्सुकता आहे की या कादंबरीनंतर पुढची कादंबरी कोणती असणार आहे तुमची?
या कादंबरीनंतर आता जवळपास आमचं झाकळ या कादंबरीवर पूर्णपणे काम झालेलं आहे. जवळजवळ नव्वद टक्के म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनावर ही झाकळ ही कादंबरी आधारित आहे.
एक विषय चर्चेत आहे तो म्हणजे शेतकरी, शेतकऱ्यांवर होणारे अन्याय, त्यांना कशा गोष्टीला सामोरे जावं लागते. सर, तुम्ही जे साहित्य क्षेत्र निवडले त्यात तुम्ही समाधानी आहेत का?
हो, मी जे साहित्य क्षेत्र निवडलं त्यामध्ये मी खरंच खूप समाधानी आहे. एक लेखक या अंशाने मी खरंच खूप समाधानी आहे. कारण खरं तर हे साहित्य क्षेत्र म्हणजे लिहिण्याची आवड, वाचण्याची आवड असणारे लोक ही खूप दुर्मिळ असतात आणि त्यापैकीच मी एक स्वतःला समजतो त्यापैकीच मी एक स्वतःला समजतो आणि मी जे लिहितो ते लोकांपर्यंत पोचतं, लोकांची मला प्रतिक्रिया येतात. माझ्या लिखाणाच्या माध्यमातून समाजामध्ये जे काय दुःख असेल, काही समाजामध्ये काही अडी अडचणी असतील, काही प्रश्न असतील समाजाचे, तर ते ते प्रश्न मी मी माझ्या कादंबरीच्या किंवा माझ्या लिखाणाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावर कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने त्याच्यावर प्रतिक्रिया मला मिळतात. हा वाचकामध्ये एक थोडी जागृती निर्माण होण्याचा प्रयत्न मी करतो आणि त्यातून मला खूप मोठं समाधान मिळतं की बाबा आपण लिहितोय, आपण लेखक या उद्देशाने लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांना आपण एक चांगल्या गोष्टी निर्माण करण्याची किंवा अनुकरण करण्याची, चांगल्या गोष्टीचे अनुकरण करण्याची आपण एक उमेद देतोय आणि त्यातून आपल्याला जे काही त्यांचं एक सन्मान मिळतोय किंवा त्यांची प्रतिक्रिया मिळते किंवा त्यांचं चांगलं आपल्याला आपल्याबद्दल जे त्यांचं चांगलं मत निर्माण होते त्याबद्दल मी खूप समाधानी आहे.
बघा, आपण कोणतंही काम करा जगात, अ, अगदी साफसफाईपासून ते कोणत्याही क्षेत्रात जावा, ते एज्युकेटिव्ह काम असू द्या किंवा अनएज्युकेटिव्ह काम असू द्या, पण काम असं करा ना ज्यामध्ये आपलं समाधान होतं. एखाद्याच्या आयुष्यात सर बदल घडवून आणताय तर आपल्यामुळे कुणाचं तरी काहीतरी छान होतंय, कुणाचं तर आयुष्य सुधारतंय, कुणाचं तर आयुष्य सुंदर होतंय, यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही. तर सरांना मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा देते आणि अं, धन्यवाद म्हणते आणि त्यांचं खूप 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 अभिनंदन. धन्यवाद सर.